<laughs> शेवटच्या दिवशी आपल्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले कोणाचा अर्ज घ्या कुठल्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अर्ज आज शिवसेना पक्षाच्या वतीने सौ पूज्यातही संजय गायकवाड यांचा आज अर्ज दाखल झालेला आहे पक्षातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आम्ही आजच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या युतीची वाट पाहिली त्यांच्यासमोर फक्त नाक रगडण्याचं आमचं बाकी होतं एवढे आम्ही प्रयत्न केले पण शेवटी नाही झालं असतो आता आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय आज घेतलेला आहे बुलढाण्या नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आता मैत्रीपूर्ण लढत म्हणता येईल ते संपूर्ण जिल्ह्यात असंच हे असणार तर प्रत्येकालाच लढाव असं वाटतं त्याच्यामुळे कार्यकर्ते कुणा ऐकाच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत किंवा काही लो लोकांच्या नेत्यांच्या भूमिका ह्या द्वेषातनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की केवळ समोरची व्यक्ती माझी राजकीय शत्रू आहेत म्हणून युती नको अशा काही लोकांच्या भूमिका आहेत त्याच्यामुळे देखील हे परिणाम पाहायला मिळतात याचं नुकसान होणार आहे आता बोलण्याची जनता सुज्ञा लोकांनी पाहिलं की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या तिकीटाचं वाटप झालं आहे की ज्या लोकांच्या घरातून भारतीय जनता पक्ष सुरुवात झाली ज्यांच्या घरातनं तिकीट वाटलं गेली त्यांच्या घरात तिकीट नाकारल्या गेल्यात त्याच्यामुळे तो मतदार आता निश्चितपणे या संदर्भात काहीतरी उत्तर देईल त्यांना